वेध मनाचा शोध बातमीचा, नायकांचा नायक, राष्ट्रनायक, R H T C news network.
नमस्कार, आर एच टी सी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. भारतीय घटनेचे शिल्पकार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे एकतीसव्या जयंतीनिमित्त संत गाडगेबाबा बहुउद्देशीय सेवाभावी संस्था परळी वैजनाथ यांच्या वतीने मानवता दूत पुरस्कार दोन हजार बावीस संयोजक पृथ्वी शिंदे व ओमप्रकाश शिंदे यांच्या वतीने परळी औष्णिक विद्युत केंद्राचे मुख्य अभियंता मोहन आव्हाड यांना देऊन त्यांचा यथोचित सन्मान व सत्कार करण्यात आला आहे. परळी औष्णिक विद्युत केंद्राच्या मुख्य कार्यालयात झालेल्या या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन महेंद्र शिंदे यांनी केले. यावेळी संस्थेचे विश्वस्त Omprakash Shinde, R H T C news चॅनलचे मुख्य संपादक Vaijnath Gaikwad, पत्रकार मुकुंद ताटे, अनंत तुपसमुद्रे, बी एल वडमारे आदी मान्यवर उपस्थित होते. R H T C news network, Parli.